Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धाराशिव शेतकऱ्यांच्या ऊस बिलासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून कारवाईचे आदेश, गुळ व साखर कारखान्यांकडून अहवाल मागवला. पेरणीचा हंगाम तोंडावर असतानाही धाराशिव जिल्ह्यातील व कळंब तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना अजूनही ऊस विक्रीची थकीत बिले मिळाली नाही. काही शेतकऱ्यांचे तर तब्बल 6 ते 7 महिन्यांपासून ऊस बिले थकलेली असून शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी दीपक जाधव आणि इतर शेतकरी बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन माननीय जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली. त्यांनी साखर कारखाने, गुळ उद्योजकांनी शेतकऱ्यांना आजपर्यंत किती टक्के ऊस बिल अदा केले आहे आणि किती देणी बाकी आहेत याबाबत सर्व कारखान्यांकडून सविस्तर अहवाल मागवावा अशी लेखी विनंती केली. या चर्चेला जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ सर्व साखर कारखाने, गुळ उद्योगांकडून अहवाल मागविण्याचे आदेश दिले. तसेच संपूर्ण अहवाल जिल्हा प्रशासनामार्फत लवकरात लवकर उपलब्ध करून दिला जाईल अशी ग्वाही दिली. याच प्रसंगी शेतकऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. वृक्ष लागवडीच्या माध्यमातून त्यांनी ग्रीनीज बुकमध्ये जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी जिल्हा प्रशासनाने उचललेले हे पाऊल निश्चितच दिलासादायक ठरत असून लवकरच थकीत बिले अदा होतील अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण, धाराशिव.
नमस्कार. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रश्नासंदर्भात जिल्हाधिकारी साहेब यांची सोबत आपण आज चर्चा केली की आज जिल्ह्यामध्ये जवळपास 20 ते 22 जे काही कारखाने आहेत, या कारखान्यांनी शेतकऱ्यांचे जे काही पैसे शिल्लक ठेवलेले आहेत, ऊसाचं बिल जे काही दिलेलं नाही, या संदर्भामध्ये आज आपण साहेबांना भेटून, कीर्तिकिरण पुजार साहेबांना भेटून ही पूर्ण त्यांना व्यथा शेतकऱ्यांची आपण त्यांच्यासमोर मांडलेली आहे. तर साहेबांनी लवकरात लवकर या सर्व कारखानदाराकडून अहवाल मागवण्याची आपण त्यांच्याकडे मागणी केली आहे की किती टक्के शेतकऱ्यांचं बिल, किती शेतकऱ्यांचे बिल आणि किती टक्के बिल हे त्यांनी अदा केलेलं आहे, याचा अहवाल मागून आपण घेण्यासाठी आज जिल्हाधिकारी साहेबांना आपण विनंती केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच की आपल्याला कुठले कारखाने शेतकऱ्यांचे पैसे अडवून ठेवतात आणि कुठले कारखाने शेतकऱ्यांना तात्काळ ऊस बिल अदा करतात यांचा चेहरा मोहरा आज आपल्या समोर येणार आहे. त्याच्यासाठी येणाऱ्या काळात लवकरच आपण जिल्हाधिकारी साहेबांच्या कडून जी काही मागणी केलेली आहे ती लवकरच आज आपल्या जनतेसमोर येणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.